पण जयंत पाटील ढसाढसा रडत होते. होय, जयंत पाटील ढसाढसा रडत होते, कारण का जयंत पाटलांना हृदय आहे, मन आहे, आपुलकी आहे साहेबांबद्दल. हे निर्ढावलेल्या मनाने हाच माझ्या बाजूला बसलेला, मनात काळं असलेला हा साहेबांबद्दल काय बोलला माहितीये? हा माझ्या बाजूला बसलेला, मी समजा इथे बसलोय ना, हा माझ्या इथे बाजूला बसला होता. मी सगळं मजेशीर बघत होतो. समोर माझ्या जयंत पाटील बसले होते. जयंत पाटलांना राहवत नव्हतं आणि तेव्हा हा फटकन बोलला, अहो जाऊ द्या ना साहेबांना एकटं सोडा ना, चला आपण सगळे निघूया, बीजेपीकडे जाऊया. आणि मी आधी पण बोललो, आज नाही बोलत आहे. मी ही गोष्ट महाराष्ट्राला आधी पण सांगितली की हाच तो निफाडचा आमदार. साहेबांनी काय नाही दिलं त्याला. ॲग्रिकल्चर मंत्री असताना कायम दिल्लीत पडलेला माणूस म्हणजे हा, कायम साहेबांच्या दरबारात जाणारा माणूस हा, सगळ्या मार्केट कमिट्यांवरचे साहेबांवरचे नावं घेऊन कब्जा करणारा हा. खरा अनिल कदम माझा जुना मित्र आहे, कर्तृत्ववान आहे आणि त्याच्यापेक्षा तर नक्कीच आहे, पण साहेबांची कृपा होती त्याच्यावरती. आणि हा आणि माणिकराव कोकाटे या दोघांनी मिळून अख्ख्या नाशिकचा सत्यानाश करून टाकला. अख्खी बँक लुटून खाल्ली, बरोबर आहे की नाही? अख्खी बँक लुटून खाल्ली. घरात जे काही आहे ना ते सगळं कृषी उत्पन्न बाजार समिती आणि बँकेने आणलेलं आहे, स्वतःच काहीच नाही.